वणी या ठिकाणी सकल आदिवासी समाजाच्या वतीने राज्यातील अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची भरती सरळ सेवा नियमाप्रमाणे तात्काळ आणि कायमस्वरूपी करण्याच्या मागणीसाठी बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे Nashik सापुतारा कळवण मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. प्रवाशांचा खोळंबा होत असल्याने प्रवासी त्रस्त झाले आहेत. राज्य शासनाने सतरा संवर्गासाठी सरळ सेवा भरतीद्वारे परीक्षा घेताना उमेदवारांना नियुक्त्या दिल्या, मात्र राज्यातील तेरा जिल्ह्यात पेसा कायदा लागू केला. त्याबरोबर येथील पदभरतीला स्थगिती दिली. राज्यातील अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गाची भरती सरळ सेवा नियमाप्रमाणे तात्काळ आणि कायमस्वरूपी करण्यात यावी, यासाठी सकल आदिवासी समाजाच्या वतीने वणी पिंपळगाव चौफुली महामार्गावर आंदोलन करण्यात येत आहे. उन्हाचा जोरदार कडाका आणि उष्णतेच्या कडाक्यात देखील चक्काजाम आंदोलन सुरूच राहणार आहे. राज्यातील विविध पदभरतीत इतर जिल्ह्याचे निकाल लागून नियुक्त्या झाल्या, मात्र आदिवासी क्षेत्रातील नियुक्त्यांबाबत सामान्य प्रशासनाने निर्णय घेतला नाही. त्याबरोबरच राज्य शासनाला एकवीस ऑगस्टपर्यंत अल्टिमेटम दिला होता. राज्य शासनाने या आंदोलनाबाबत कोणताही निर्णय घेतला नसल्यामुळे वणी या ठिकाणी सकल आदिवासी समाजाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत पेसा संदर्भात निकाल लावला जात नाही तोपर्यंत सर्व संघटना, हजारो आदिवासी बांधव या आंदोलनात सहभागी होणार असल्याचे माजी आमदार जे पी गावित यांनी सांगितले आहे. आंदोलनस्थळी आंदोलकांसाठी ग्रामपंचायतच्या वतीने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. दरम्यान प्रवासी वाहतूक खोळंबून राहिल्याने प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागला. यावेळी वणी पोलिसांनी सर्वत्र चोख बंदोबस्त ठेवला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी काही रस्त्यांवर फिरत वाहतूक सुरळीत केली. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.